नमस्कार, आजची रेसिपी आहे हा व्हाईट ढोकळा आणि हा पिवळा आणि व्हाईट दोन कलरमध्ये. बघा हे किती छान लुसलुशीत झाले. तर याला लागणारं साहित्य आहे हरभरा डाळ, उडीद डाळ, तांदूळ, मीठ, कलर करता हळद, इनो, तेल आणि दही. तर पावणा वाटी तांदूळ घ्यायचं, पाव वाटी हरभरा डाळ, उडीद डाळ पाव वाटी घ्यायचं. तिन्ही मिश्रण 9 ते 10 तासासाठी भिजत टाकायचं. 10 तासानंतर ते मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला लावून घेतल्यानंतर परत ते 10 ते 12 तासासाठी भिजत टाकायचं. ते भिजलेलं जे मिश्रण आहे ते त्यात थोडंसं दही आणि तेल टाकायचं आणि ते बॅटर चांगलं ढवळून एकसारखं हलवून घ्यायचं. भरपूर वेळा ते एकजीव करायचं. एकजीव झाल्यानंतर दुसऱ्या एका बाउलमध्ये ते सगळं बॅटर काढून घ्यायचं, जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं. आणि त्यात इनो, थोडासा इनो टाकायचा. इनो टाकून थोडंसं पाणी टाकायचं. अर्धा चमचा इनो टाकला असला तर 4-5 थेंब पाण्याचे टाकायचे त्या इनोवर. ते मग बस असं वरती येते. वरती आल्यावर त्या बॅटरमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं. परत ते बॅटर हलवायचं. तुम्ही जेवढं बॅटर फेटचिला तेवढा ढोकळा लुसलुशीत आणि मऊसूत होतो आहे. तर एकसारखं ते ढवळून घ्यायचं आणि मग ते एका कुकरमध्ये, मोठ्या कुकरमध्ये पाणी घालून एक रिंग टाकायची. रिंगवर एका पातेल्याला तेल लावून ते पातेलं त्या रिंगवर ठेवायचं आणि ते सगळं बॅटर त्या वरच्या त्या तेल लावलेल्या पातेल्यात ओतायचं. ओतून झालं की मग त्याला कुकरला जर आपण लावलं असेल तर त्याचं आतली जी रिंग आहे ती रिंग काढायची, वरची शिटी काढायची आणि 25 मिनटासाठी ते तुम्ही त्याला शिजवत ठेवायचं. आणि ज्या वेळेला तुम्ही दोन रंगाचा ढोकळा करणार असता त्यावेळेला पहिली लेअर व्हाईटची टाकायची किंवा पहिली लेअर येलोची टाकायची, दुसरी लेअर व्हाईटची टाकायची. असं दोन रंगाचा तीन रंगाचा ढोकळा होऊ शकतो. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली आठवण सांगा. आणि हे चवीलासुद्धा अतिशय उत्तम झाले बरं का, अतिशय उत्तम, छान, अगदी छान स्मूथ लुसलुशीत झाला आहे. आपण जे खमंग ह्यासाठी फोडणी तयार करतो त्यातच तुम्ही अर्धे वाटी पाणी आणि साखर मिक्स करून घेतलेलं असते, ते फोडणीत टाकून मग ते ढोकळ्यावर सगळं पसरून घ्यायचं असते. ढोकळा कट करून झाल्यानंतर.
ढोकळ्यासाठी आपण जे 10 तासासाठी तांदूळ, उडीद डाळ, हरभरा डाळ जी भिजत टाकली होती ती अशी मिक्सरला वाटून घ्यायची. चवीपुरतं मीठ, हे दही, हे बॅटर असं चांगलं हलवून घ्यायचं.
असं पाणी मी इथं कुकरमध्ये खाली कढई ठेवून त्यावर ते पातेलं ठेवले तेल लावलेलं, तर चांगले उकळून घेऊन द्यायचे. मग हे बॅटर सगळं त्यात ओतायचं ह्या पातल्यात. एका बाउलमध्ये मी बॅटर काढून घेत आहे. हा इनो आहे. असा हा सॉफ्ट आणि स्पंजी ढोकळा तयार होतोय. हे अशी जाळी त्याला सुटते.